परभणी- गंगाखेड रस्त्यावर गंगाखेड आगाराच्या लातूर ते परभणी या धावत्या बसने पेट घेतल्याची घटना गुरुवार नऊ जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास दैठणा गोलाई परिसरात असलेल्या रुमणा पाटीजवळ घडली. या बसमध्ये चालक आणि वाहकासह तीस प्रवासी चालकाच्या सावधानतेमुळे बचावले. ही पेटती बस रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना बर्निंग बसचा थरार पाहावयास मिळाला. गंगाखेड आगाराची कोदरीमार्गे लातूर जाणारी मुक्कामी बस क्रमांक एम एच वीस बी एल सव्वीस एक्याण्णव गुरुवार नऊ जानेवारी रोजी सकाळी लातूर येथून कोदरी गंगाखेड मार्गे परभणीकडे निघाली असता गंगाखेड ते परभणी दरम्यान दैठणा गोलाईजवळ रुमणा पाटी येथे पोहोचले असता चालक महादेव मुंडे यांना इंजनमधून धूर निघत असल्याचे व काहीतरी जळत असल्याचे लक्षात येताच त्यांनी बस रस्त्याच्या बाजूला थांबवून उतरून पाहणी करत असताना अचानक रेडिएटरने पेट घेतला. तेव्हा त्यांनी वाहक चंद्रकांत नुमुलवार यांना जोरात आवाज देऊन प्रवाशांना खाली उतरण्यास सांगितले. प्रवासी उतरेपर्यंत चालकाच्या कॅबिनने पेट घेतल्याने बसमध्ये धूरच धूर झाला होता. प्रसंगावधान राखत चालक वाहकाने रस्त्याने धावणाऱ्या दुसऱ्या बसमधील अग्निरोधक यंत्र घेऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत परिसरातील शेतकऱ्याच्या मदतीने अर्ध्या तासात आग आटोक्यात आणली. वाहनाने वाहकाने बसमधील प्रवाशांना दुसऱ्या बसमध्ये बसवून परभणीकडे रवाना केले. दरम्यान गंगाखेड आगाराच्या धावत्या बसने पेट घेतल्याची घटना लक्षात येताच चालकाने दाखविलेल्या समयसूचकतेमुळे संपूर्ण बसने पेट घेण्याआधीच बसमधील तीस प्रवाशासह चालक वाहकांचे प्राण वाचले. बस पेटत असल्याची बाब वेळीच चालकाच्या लक्षात आली नसती तर आग डिझेल टाकीपर्यंत पोहोचल्यानंतर टाकीचा स्फोट होऊन मोठी दुर्घटना घडली असती. पण चालकाच्या समयसूचकतेमुळे आज मोठी दुर्घटना टळल्याने प्रवासी वर्गातून बोलल्या जात आहे. या आगीत बस चालकाच्या कॅबिन रेडिएटर जळून खाक झाले झाल्याने बसचे नुकसान झाले.